नमस्कार, मी कल्पना नवगिरे, Sharvari's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा. आज नववी माळ आहे आणि नवव्या माळीची आपण पूजा करून घेणार आहोत. त्या अगोदर जे आपण अष्टमीची पूजा केलेली आहे ते हार, फुलं हे सर्व निर्माल्य जे आहे ते सर्व आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला पूजा करायची आहे. दररोजच्या प्रमाणे आपण आईसाहेबांच्या फोटोला हार, घटाची माळ, त्याचप्रमाणे वेणी, पानाचा विडा ही सर्व तयारी करून घेतलेली आहे आणि नंतरच आपण पूजेला सुरुवात केलेली आहे. आता आपण आईसाहेबांच्या फोटोला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून नमस्कार करून घेणार आहोत आणि नंतर सर्व देवांना हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून घ्यायचे आहेत. जे देव घटी बसलेले आहे त्यांचे आहे तिथे आणि तशीच आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आज 11 ऑक्टोबर आहे आणि आज आहे नववी माळ. आजचा रंग आहे जांभळा. आज जांभळी वस्त्र परिधान करून पूजा केली जाते. आजचं स्वरूप आहे देवी सिद्धिदात्री. नवव्या माळीला देवी सिद्धिदात्री या स्वरूपाची पूजा केली जाते. आजची माळ आहे. आज घटाला चाफ्याच्या फुलांची माळ घालतात. आजचा नैवेद्य आहे तिळाचा. आज देवीला तिळाचा नैवेद्य दाखवला जातो किंवा तिळापासून बनलेल्या पदार्थांचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. यामुळे सर्व सुखांची प्राप्ती होते आणि आजच्या म्हणजे देवी सिद्धिदात्रीच्या स्वरूपाची पूजा केल्यामुळे जी फलप्राप्ती होते ती आहे देवी सिद्धिदात्रीची पूजा केल्यामुळे मृत्यूचे भय नाहीसे होते व अघटित घटनांपासून सुटका होते असे म्हणतात. अष्टमी आणि महानवमी हे आईसाहेबांच्या नवरात्रीची उत्तर सांगतेची वेळ असते. अष्टमीला व महानवमीला होम, हवन, यज्ञ, पूजापाठ केले जातात. आपल्या घरी होम हवन शक्य नसल्यास आपण आपल्या ग्रामदेवतेच्या मंदिरात किंवा आपल्या कुलदेवतेच्या मंदिरात जाऊन या पूजेत सहभागी होऊ शकतो. अष्टमी आणि महानवमीला नवरात्रीमध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आता आपण दिव्याला भरण म्हणजेच तेल घालून घेऊया आणि वात व्यवस्थित करून घ्यायची आहे. घटाचा दिवा शांत आणि मंद असा तेवत आहे. आज तिळाचा नैवेद्य आहे आणि तो नैवेद्य आपण अर्पण करून घेऊया. तीळ किंवा तिळापासून बनलेल्या पदार्थांचा नैवेद्य आज आपल्याला दाखवायचा आहे. हा नैवेद्य आपण इथेच ठेवणार आहोत. आता अगरबत्त्या ओवाळून घेऊ आणि नंतर आपल्याला आरती करायची आहे. आरतीचं ताट आपलं तयार आहे आणि नवरात्रीची म्हणजे घटस्थापनेची आरती आपल्याला करायची आहे.
तुपाचं निरांजन प्रज्वलित करून घेतलं. आता आपण आरती करूयात. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपदे पासोनी घट स्थापनाती करुणी हो. आरती झाली. आता कापूर आरती. कापुराची ज्योत अंबे ओ वाळू तुझला, भवानी ओ वाळू तुझला, देह भावे अहंकार, देह भावे अहंकार, अंबे चरणी वाहिला. आरती झाली, कापूर आरती झाली. आता पानाचा विडा अर्पण केला. पुन्हा एकदा आईसाहेबांना नमस्कार करून घेऊया. अशा प्रकारे आजची नवव्या माळीची आपली पूजा पूर्ण झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Sharvari's Kitchenला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा.